सकाळ सकाळ शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळच्या 6:30 वाजले ते आणि आता मी लागले अंगण स्वच्छ झाडून घ्यायला. भरपूर थंडी वाजते. मामाने चूल पेटवली, पाणी ठेवले तिकडं आणि पोरांचे चालले आंघोळ करायला. राधा उठून बाहेर आली आता. चला आता झाडून घेते आधी आणि गुरांचं बघायचं, शेण झाडलोट करायची, तेवढं करायची, मग धार काढायची. झोप झाली का? हां, थंडी वाजते का तुला? आता कुठे चालली? चुली पुढे बसायला? हा, तर चप्पल घालून जा बाय. कुठे ठेवली? तो तिकडे आहे. राधा निघाली आता चुली पुढे शेकायला. थंडी वाजते तिला, पण शाळेत जायचं असतं त्यामुळे लवकर उठते ती मुलं.
माझ्या थंडी वाजते, मला थंडी वाजते.
हा,
मला थंडी वाजते.
तुला लय थंडी वाजते? बर.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आता कुठं चालली तू?
शेकायला.
शेकायला चुलीपाशी जा.
डोकं बस, डोकं बस. सगळं स्वच्छ झाडून घेतलं आणि इकडं गुराची पण झाडलोट झाली चांगली. धार काढून गुराची झाडलोट चांगली झाली आणि आता धार काढून वासरं सोडले पहिला. वैरण टाकून घेते आता ह्यांना. आणि तुम्हाला एक दाखवते, आमच्या राधाने एक झाड आणलं होतं आणि आता त्याला चांगली कळी फुटली, फुलं येते नाही आता, चांगली कळी आली आता त्याला. आम्हाला वाटायचं यायचं नाही यायचं नाही, पण छान आलं झाड आणि त्याला फुल पण छान लागले आता. उद्याच्याला उमलन. सगळ्यांना आता पाल्याची वैरण टाकल्या तर सकाळ सकाळ पाल्याची वैरण टाकली म्हणजे पाणी भरपूर पिते नंतर थोड्या वेळानं. तर चला घरात काय चालू आहे बघूया आणि शेळीची धार काढायला तांब्या घेऊन येऊ. सकाळ सकाळ काय करायला काय करताय? तर इथं STBचं काम निघलं आहे. STB खराब झाला होता, इंजन दुसरं आणलं आहे आणि सकाळ सकाळ चालू आहे आपलं त्यांचं त्यांचं काम. चला आपण आता तांब्या घेऊन येऊ शेळीची धार काढायला. काय करायचं चालू रे पोरांनो? जेवण काय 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 जेवायला गेले रे? तर रात्रीचं भरपूर पुरण होता. आता पोळ्या केल्या त्या मुलांना खायला आवडते त्या भरपूर. तर जेवण काय बापू तुझं झालं का जेवण? झालं. मग आता डबा भरायला घेतो काय? बर चला आता गुरांचं बघून झालं सगळं, शेळ्यांचं बघायचं. त्यांना मका ठेवायची, धार काढून घेते आधी आणि मग मका ठेवते त्यांना. आणि बोकड जरा <laughs> त्रास द्यायला लागले त्यामुळे त्याला बांधून ठेवलं आम्ही. शेवरीच्या पाल्याच्या काटक्या उचलायच्या त्या भरपूर काम आहे आता शेडमध्ये. एकदा शेडमध्ये गेलं म्हणजे परत बाहेर यायला नको. चला सगळं स्वच्छ झाडून घेतलं आणि आता त्यांना मका टाकली, मका खाते ती. धार काढली, एका बोकडाला पाजलं, ते काही पेत नाही शिळीला, त्यामुळं त्याला पाजावं लागतं इंजेक्शनाने. तर चला पाणी तापले, आंघोळीला घेते. भरपूर पाणी तापलं, चुलीवरचं पाणी लवकर गार होत नाही. आदान आले पाण्याला, आम्ही तिघंजण राहिले होते आंघोळीची.
कपडे धुवून झाले ते आता वाळत घालते. त्याआधी गुरं पाणी लावून घेते. पाटी लावली पाण्याला भरायला. चला आता गुरं पाणी लावून घेते. आता गाईला तिकडे बांधलं सावलीला, गुराला पाणी लावून बांधते आता तिकडे चिचा खाली. वाया टाकून झाली आता आणि इकडं शेळ्यांना टाकली वैरण. आता काल आपण काट्याचं गवत आणलं होतं रात्री, तर ते गवत टाकले, सगळे खायला लागले ते शेरडं. आता आता पलीकडल्या गुरांना वाळलं गवत टाकूया, ऊसातलं आणलेलं आपण. तर आता सगळ्यांना वैरण टाकून घेतली मकवानाची. गवत काय टाकलं नाही, मकवान टाकावं म्हणलं, सकाळी पाला टाकला. चला आता पाणी भरून घेते प्यायचं. बॅलर भरून घेतला आता आणि इकडं बारीक करून खालच्या बॅलरमध्ये लावलंय पाणी. आता पेच पाणी भरून घेते. घरचे सगळे कामं आवरली आणि इथं खालच्या गिनी गोलावर पाणी लावले. इथं सरी काढली दारासमोर. आता वांग्याचे ते राहणार भाजीपाल्याचं, तिथं आपल्याला गिनी गोल लावायचं आहे आज पण. तर चला भाऊजीच्या इकडून गिनी गोलाच्या कांड्या करून आणायची त्या कॅरेटमध्ये. कॅरेट घेतले तिथं. चला जाऊया आता. तर इथं आता गिनीगोल आले तोडायला. गिनीगोल तोडून कांड्या करून घ्यायच्या आणि कॅरेटमध्ये भरून न्यायचे ते आता आपल्याला. चला तोडून घेते मी. कॅरेट घेऊन आलो आता इकडं आणि आता शिवरीचं दार भिजले आता. अगं अगं, चिखल झालाय भरपूर. चला आता दार मोडून घेते. दार मोडला, आता दुसऱ्या दारावर पाणी लावलंय. चला आता इकडं गिनीगोल लावून घेऊया. हातात गेली आता ती. मी मागून त्याच्यावर माती बुजवते ती कांड्या. चला घेतल्या आता सगळ्या आणि आता मातीनं बुजून घ्यायला लागले. कोरड्यातच बुजून घ्यायचे ते असे. इकडे बुजवले ते आणि इकडं आता बुजवायचे राहिले ते. चला आता बुजून घेऊ आणि मग पाणी लावू ह्याच्यावर. तोपर्यंत इकडं शिवरीवर पाणी लावलं आहे. दुपारच्या 3 वाजून गेले ते आणि कांडे सगळ्या बुजून आली. दोन सराला कमी पडले. त्याआधी म्हणलं आधी ह्यांना वैरण टाकावी. वैरण टाकून घेतली आता. आता अडीच सऱ्याला कमी पडले कांड्या, तेवढ्या काढून आणून बुजून घ्यायचे ते. चला जाऊया मग आता तिकडं. तर इथलं सगळं काम आवरून 4 वाजता आम्ही शेवरीचा पाला आणायला गेलतो. शेवरीचा पाला टाकलाय आता शेरडांना. आता ते पसरून टाकायचं.
त्या 6 वाजले ते शेरडांना वैरण ते टाकून झाली आणि आता गाईची धार काढायची. तर चला धार काढून घेऊ. मी धरते आता गाईला आणि वर्षा धार काढायची. तर इकडं दिवाबत्ती झाली आणि आता लागलोय स्वयंपाकाला. दूध तापून घेते, गाईचं दूध काढलेलं आता तापाय ठेवते. तर आता इकडं मकाच्या भाकरी करून घ्यायला लागली मी.
मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित पोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गोरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती श्री. अवतरले संत गावाला, कोणी जाणी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती मंगळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. रातती ऊन तानात मुक्या प्राण्यावर पार प्रीत, रीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती मंगळ तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम.
सरकार उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर ते ध्यान, उभे विटेवरी सुंदर
कीर्तन झालं आता सगळं आणि प्रसादाचा सुरुवात केली. तर आज प्रसादामध्ये शिपी आमटी, हाय हाय हाय,
सांगायचं असतं घेऊन या म्हणून तुम्ही सांगत नाही.
आणि शिपी आमटी, कांदा, लिंबू आणि बाजरीच्या भाकरी. चला आता प्रसादाचा संवाद घेऊ आणि बसूया सगळेजण जेवायला आता.